मित्रांनो, साधारणतः रात्रीचे नऊ वाजलेले आहेत आणि आता दर्शन झाल्यानंतर आता सगळेजण या ठिकाणी जेवायला आलेले आहेत. हा जो भंडारा आहे या ठिकाणी रसोई जी आहे केलेली आहे, याच्यामध्ये आज जेवणाचा जो मेनू आहे, एक मिनिट, एक मिनिट, हा, घे. या ठिकाणी शेव आहेत, चपाती आहे, त्याचप्रमाणे वरण, भाजी, राईस आहे, डाळ आहे, भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे मस्त, आणि त्यानंतर स्वीटमध्ये बर्फी आहे. आणि त्याच त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसरीकडे दो- दोन काउंटर आहेत, दोन्ही काउंटरवर सगळी व्यवस्था आहे आणि लोक आता या ठिकाणी भोजनाचा आस्वाद, रात्रीचं जेवण जे आहे या ठिकाणी सुरू आहे. जय जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो, आता अशा पद्धतीने या ठिकाणचा जेवणाचं जे आहे, यांच्यातर्फे जेवण जे आहे या ठिकाणी आयोजित केलेलं जेवण आता केलेलं आहे. आणि आता जाऊयात आपण झोपायला. आपल्या झोपण्याची जी व्यवस्था केली ती कशा पद्धतीची आहे ती आता बघूया. चला. आपला हा जो अ, रात्री झोपण्यासाठी जी आहे अंजनेरी ए वन अतिथीगृह एक हजार एकशे तेराशे शहात्तर हा आपला सर्व झोपण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. किती मोठा असा भव्य दिव्य असा हा टेंट आहे आणि सगळेजण आता झोपण्याच्या तयारीत आहेत.
चार्जिंग लावलं इथे आहे ना समोर. हा, इथं लावला, बंद झालं, पन्नास झाला माझा.
असा हा भव्य दिव्य असा हा झोपण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. हे आहे आपलं बेड. या बिछाण्यावर एक ब्लँकेट, दोन ब्लँकेट, उशी, झोपायची का मस्त अशी खाट, सिंगल सिंगल आहेत. झोपण्याची व्यवस्था खूप छान आहे. आज रात्रीचा व्हिडिओ आपण इथं संपूयात आणि उद्या सकाळी पुन्हा भेटूयात. तोपर्यंत जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या अयोध्या दर्शन सहलीचा चौथा दिवस आहे. नऊ तारीख आहे आज. आपण सहा तारखेला बसलो होतो. सहा तारीख, सात तारीख, काल आठ तारीख दर्शन झालं. आज नऊ तारीख आहे. नऊ तारखेला सकाळी या टेंटमध्ये आपली सगळी काल झोपण्याची व्यवस्था झाली होती. आता आपली मस्त झोप झालेली आहे, आंघोळ पांघोळ झालेली आहे, आपण तयार झालेलो आहोत. आणि आता इथं जी नाश्त्याची व्यवस्था केली आहे तो नाश्ता करायला आपण जाऊयात. आणि टेंटचं पुन्हा एकदा लुक, कशा पद्धतीचा टेंट आपल्याला आहे या ठिकाणी ते बघूयात. पाचशे सातशे लोक या एका टेंटमध्ये आहेत आणि राहण्याची व्यवस्था आहे. साईडला चार्जिंगसाठी चार्जिंगचे पॉईंट दिलेले आहेत. प्रत्येक तीन ते चार बेड नंतर चार्जिंग पॉईंट दिलेले आहेत. पलीकडं ह्या बोर्डच्या पलीकडे सुद्धा आपण जे बघतोय त्या साईडला सुद्धा एक दुसरा टेंट आहे, तिथं राहण्याची व्यवस्था आहे. फॅन, आता इकडं खरं तर फॅनची गरज नाही आहे कारण की भरपूर थंडी आहे. आता साधारण नऊ वाजले तरी सगळेजण कसे टोपी वगैरे घालून स्वेटर घालून आहेत, कारण की थंडी अजूनही गारवा हवेमध्ये आहे. त्याच्यामुळं फॅनची तशी गरज नाही आहे, पण तशी तरीही सोय म्हणून त्यांनी फॅन करून ठेवलेले आहेत. सगळेजण तयार झालेले आहेत. काही नाश्ता नाश्ते झाले का तुमचे? चला नाश्त्याला जायचंय. चला आता आपण नाश्त्याला जाऊया. नाश्ता झाला का? झाला झाला. चला, हे सगळे आपले पुण्याचे लोक आहेत जे आपल्या बरोबर आहेत. चला आता आपण आम्ही जातो नाश्त्याला, आम्ही नाश्ता करून येतो. चला नाश्ता करायला जाऊयात आता. <laughs> काय ए बंद कर बंद कर. <laughs> चला आता ह्या टेंटमधनं निघालो की ह्या ठिकाणी नाश्त्याची सोय आहे. म्हणजे कशी नाश्त्याची सोय केलेली आहे बघा. नाश्ता आणि जेवण त्यासाठी हा जो भाग आहे हा ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी चला आता ह्या नाश्त्याच्या हॉलमध्ये आपण बघतो या ठिकाणी बरेच जण नाश्ता करतायत. नाश्त्याची तयारी, आणि नाश्ता सकाळी आठ वाजल्यापासून सात वाजल्यापासून सुरू झालेला होता. आणि ही सर्व व्यवस्था जी आहे आपण बघत आहोत. नाश्त्याला लाईन लागलेली आहे, आपणही रांगेत आता येत आहोत.
नाश्त्यासाठी या ठिकाणी शेव आहेत, त्याच पद्धतीने चहा चहामध्ये दिलेला आहे आणि शेव चहा असा हा नाश्ता आहे. आता आपण सगळेजण नाश्त्याचा आस्वाद घेऊयात. शेव चहा. हम्म. नाश्ता झालेला आहे, आता आपले आणखीन काही आले, पण ह्याबरोबर जो चहा पण आहे, खूप छान चहा आहे, गरमागरम सगळ्यांना चहा व्यवस्थित आहे. आणि हा जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठीचा जो हॉल सुद्धा आहे तो बघा किती भव्य दिव्य मोठा आहे. आणि इथं सर्व नाश्त्याची सोय केली. या साईडला जेंट्स आहे, त्या साईडला लेडीज नाश्त्याची व्यवस्था आहे. जय श्रीराम. आता ह्या थंडीच्या वातावरणामध्ये असं मस्त कडक ऊन पडलंय आणि या ठिकाणी बघा सगळेजण उन्हाला आलेले आहेत, उन्हाची मजा घेत आहेत. आणि आता आपण निघालेलो आहोत पुन्हा अयोध्या रेल्वे स्टेशन बघण्यासाठी. अयोध्या रेल्वे स्टेशनवर जातोय. हे सगळे टेंट आपले जे आहेत ते निवासासाठी तयार केलेले आहेत, राहण्यासाठी तयार केलेले आहेत. अंजनेरी अतिथीगृह. हे थांब, हा ग्रुप घेऊ आपण, थांब. हा आणखीन एक आपल्या बरोबरचा ग्रुप जो आलेला आहे, हा कुठला ग्रुप आहे तुमचा?
पुणे.
हा पुण्याचा कुठला?
हा.
पद्मावती. पद्मावती पर्वती भागातला आहे. आज काल दर्शन झालं का?
झालं झालं, छान झालं, सुंदर, खूप छान झालं.
किती वाजता दर्शन झालं?
आमचं सहा वाजता.
सहा वाजता दर्शन करून निघाला.
साडेसहा सातला.
आणि आता आता कुठं झालेलं आहे?
आता शरयू नदीला.
शरयू नदी बघायला गेला. काल रात्री नाही गेला?
नाही नाही गेलो. काल आम्हाला दर्शन लल्लाचं करायचं होतं म्हणून नाही गेलो. मग आता
चला.
हनुमानगडी, हनुमानगडी पण बघितली बरं का.
शरयू नदी.
हनुमानगडी पण पाहिली.
हनुमानगडी पण.
हनुमानगडीला पण जाऊन आलो.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
सेल्फी घेऊया ना जा.
मी राहिलो बोपोडीला, मी कोल्हापूरचा आहे.
ए जा सेल्फी.
ग्रुप फोटो घ्या बरं, ग्रुप फोटो घ्या. चला, जय श्रीराम. सगळ्या ग्रुप यातले काही जण आता परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत, तर काही जण या ठिकाणी बाहेर नाश्त्याची चहाची सोय आहे तिथं आलेले आहेत. आणि आता आपण बघत आहोत पुन्हा आपल्याला या ठिकाणी बसेस आहेत ज्या आपल्याला आपल्या मंदिरापर्यंत किंवा स्टेशनपर्यंत घेऊन जाण्यासाठी तयार आहेत.
लेकिन अभी बस नहीं आ रही है
नहीं आ रहे.
बाद में अभी अभी तो
वैसे ऑटो वाला कितना लेते हैं यहाँ से सर? ऑटो से अगर जाना है रेलवे स्टेशन तक.
लेना चाहिए
कहाँ से आ गए आप?
हैदराबाद.
हैदराबाद से. कभी आए हो?
भाग्यनगर.
कभी कभी आए हो?
साढ़े तीन बजे.
आज सुबह आए हो? अच्छा, अभी सब
आस्था आस्था ट्रेन से, स्पेशल ट्रेन से आया हम हैदराबाद से.
आए हैं, अभी दर्शन के लिए जा रहे हैं.
अब दर्शन के लिए जा रहे हैं.
आपका नाम क्या है?
हम- मेरा नाम रुक्मिणी है.
रुक्मिणी जी.
भाग्यनगर
ये हमारा सब अ, हैदराबाद से आए हुए सब हमारे भक्तगण है भाग्यनगर से. और अभी ये
हम बात करते, हम गोलकोंडा जिला से आए, हैदराबाद से आए. हम राष्ट्र वाइस काउंसलर नंबर का है. हम बीजेपी में काम करने वाले हैं फिफ्टीन ईयर से. क्या बोले तो मोदी वो बहुत अच्छा करे, मगर क्या बोले तो इतना जनों को पब्लिक को भी मेंटेनेंस का अच्छा करे. ट्रेन में आए तो भी अच्छा सर, सर्विस अच्छा दिया हमारे को. फिर दर्शन को भी अच्छा है तो अच्छा दिखता. क्या बोला तो सब जने राम जी का मंदिर का चर्चा- जय श्री राम.
दर्शन करने के अभी जा रहे हैं. जय श्री राम. चला.
जय श्री
ये चैनल है, इसका एक फोटो ले लो, फोटो ले लो आप.
जय श्री राम.
हमें जाना है अयोध्या रेल्वे
रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशन बस यहाँ पर आएगी.